मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षण प्रश्नी चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन केल्यानंतर, उपोषण केल्यानंतर आता ध्येय एक आरक्षणाची वाट असं म्हणत जरांगे पाटील जे आहेत ते मुंबईच्या दिशेने आगेकूच करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी त्यासाठीचा रोडमॅप देखील जो आहे तो तयार केल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र गुणरत्न सदावर्ते यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. गुणरत्न सदावर्ते यांचं असं म्हणणं आहे की जरांगे पाटील यांना मुंबईत येण्यापासून रोखावं. जरांगे पाटील जर मुंबईत आले तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्या अनुषंगाने त्यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव देखील घेतल्याचं पाहायला मिळतंय. मात्र तरी देखील मनोज जरांगे पाटील हे आपल्या आंदोलनावर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. काही झालं तरी आम्ही मुंबईत येऊ आणि मुंबईत आंदोलन करणारच असं त्यांनी म्हटलेलं आहे. 20 जानेवारी रोजी मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीमधून निघणार आहेत. त्यानंतर जालना, बीड, पुणे, वाशी, पनवेल, लोणावळा असं करत ते 26 जानेवारीला जे आहेत ते आझाद मैदानावर पोहोचणार आहेत आणि आझाद मैदानावर जरांगे पाटील आपल्या उपोषणाला जे आहे ती सुरुवात करणार आहेत. त्यापूर्वी आज सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेणार आहे. नवीन ड्राफ्ट जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांना सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते देण्याची शक्यता आहे. मात्र ह्या सगळ्या घटना घडामोडी सुरू असतानाच गुणरत्न सदावर्ते मात्र पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यांनी उच्च न्यायालयामध्ये जी आहे ती जरांगे पाटलांच्या आंदोलनाविरोधात धाव घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.